खडकलाट येथे जगतज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील समस्त लिंगायत समाज, शिवबसव तरुण मंडळ, श्री बसवेश्वर युवक मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. येथील विरक्त मठामध्ये पहाटे जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. प्रारंभी येथील खडकलाट भजनी मंडळाकडून भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यानंतर उपस्थित महिलांच्याकडून पाळणा पूजन करण्यात आले व ब्रह्ममुहूर्तावर श्री जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यानंतर पाळणा गीत सादर करण्यात आले. उपस्थितांना सुंटवडा वाटप करण्यात आले. सकाळी आठ वाजता आळते येथून आणलेल्या बसव ज्योतीचे स्वागत आडी अप्पनवर कुमारेश्वर मठाचे मठाधीश श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर सुमाजे सुमारे पंचवीस बैलजोड्यांच्या उपस्थितीत बँजोच्या निनादात श्री महात्मा बसवेश्वर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आले. सदर मिरवणूक मठ गल्ली, वाळके गल्ली, हनवर गल्ली, श्री महालक्ष्मी मंदिर, श्री महालक्ष्मी तलाव, छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती चौक, सुभाष चौक, पेटलाईन, रंगीला फ्रेंड सर्कल करून दुपारी पुन्हा विरक्त मठात मिरवणूक आले. यावेळी श्री बसवेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. यावेळी बसवेश्वर युवक मंडळ, शिवबसव तरुण मंडळातील पदाधिकारी, समस्त लिंगायत समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.